नमस्कार मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, बऱ्याच जणींना काय होतं की ब्लाऊजचा पुढील गळा जो आहे तो कमी जास्त कशा पद्धतीने करायचा आहे, तर त्याचा जो व्हिडिओ आहे तो खास तुमच्यासाठी मी घेऊन आलेले आहे, जेणेकरून तुमच्या बऱ्याच जणींचे जे प्रश्न आहेत ती सॉल्व्ह होतील. म्हणजे हा प्रिन्स कट आहे. कटोरी ब्लाऊज ज्यावेळेस कस्टमरचा ब्लाऊज असेल किंवा तुम्ही तुमचा स्वतःचा ब्लाऊज असेल तर ब्लाऊज पेपर पॅटर्नवरून कट करतात. बऱ्याच जणींना मी मागेही व्हिडिओ अपलोड केलेला आहे की कशा पद्धतीने कमी जास्त करायचं आहे, पण आज तुम्हाला मी टीच करून दाखवणार आहे पुढील भाग कशा पद्धतीने कमी जास्त करायचा आहे ते तुम्हाला आज मी सविस्तर अशी माहिती देणार आहे. तर चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू, जेणेकरून आपला वेळ इथे न घालवता आपण व्हिडिओला स्टार्ट करणार आहे. चला आता इथे पाहू शकतात आपण हा साईड पीस घेतलेले आहेत. इथे जे आहे ती साईड पीस आहेत, या क्रॉस पट्ट्या आहेत. इथे आपण कटोरी जे आहे ते घेतलेले आहेत. आता कटोरीचे टक्स जे आहेत ते कशा पद्धतीने घ्यायचे आहेत पाहू शकता. कटोरीचे टक्स जे आहेत ते मी साईड पीसला जॉईंट करण्या अगोदर मी टक्स पॉईंट जे आहे ती घेत असते. आडवा टक्स आपल्याला कंपल्सरी 1.5 इंचाचा घ्यायचा आहे. उभा टक्स आपल्याला 2.75 पर्यंत घ्यायचा आहे. 2.75 पर्यंत का बऱ्याच जणी 2.5 इंचाचा टक्स घेत असतात, पण 2.5 इंचाचा टक्स न घेता तुम्ही 2.75चा जर टक्स घेतला किंवा 3चा तर परफेक्ट तुम्हाला ब्लाऊजचा पफ जो आहे तो येत असतो, त्याला जास्त टोक येत नाही. अशा पद्धतीने तुम्ही पफ जो आहे तो घ्यायचा आहे. आता इथे मी काय केलेलं आहे, अगोदर मी टक्स घेणार आहे, त्यानंतर मी कटोरी जॉईन करणार आहे. आता टक्स घेताना काय करायचं आहे की आपल्याला शिलाई कशा पद्धतीने घ्यायची आहे, तर इथे लॉक करायची, इथे लॉक करूनच सोडून द्यायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण शिलाई जी आहे ती घेतलेली आहे. पाहू शकतात आडवा टक्स आपला 1.5 इंचाचा आहे आणि उभा जो आहे तो आपला हा 38 मापाचा आहे, तो आपण 3 इंचाचा उभा घेतलेला आहे. ज्यावेळेस 34 साईजपर्यंत तुम्ही 2.75चा घ्यायचा आहे टक्स, 36 पासूनचे पुढचे जे आहेत ते तुम्ही 3चे टक्स घ्यायचे आहेत. उभा टक्स जो आहे तो, त्यानं काय होतं की तुम्ही जर इथल्या इथं जर टक्स घेतला तर कटोरीचा टोक जास्त येतो. आता हे 3चा घेतलेला आहे तर पाहू शकता इथे कटोरीचा टोक जो आहे तो जास्त असा आलेला नाही आणि परफेक्टमध्ये ही कटोरी जी आहे ती अगदी ॲक्युरेटमध्ये बसत असते. या पद्धतीने टक्स जे आहे या कटोरीचाही मी टक्स तसाच घेणार आहे आणि याला मी डबल टिप मारून घेणार आहे. दोन्ही टक्सला काय करणार आहे, डबल टिप मारून घेणार आहे.
त्यानंतर अशी चेक करायची आहे कटोरी आणि कटोरी चेक केल्याच्या नंतर आपल्याला हे परफेक्ट आलेले आहे दोन्हीही माझे टक्स जे आहेत ती. आता मी याला डबल टिप मारून घेणार आहे. डबल टिप मारल्याच्या नंतर हा जो कोपरा आहे तो आपल्याला या इकडच्या साईडला या साईडला असा फोल्ड करून इथे एक टिप मारून घ्यायची आहे. तसंच मी दोन्ही कटोऱ्यांना टिप मारून घेणार आहे. तर झालेले आहे. याचं कारण काय आहे, ही जर आपल्याला टक्स जर घेतले तुम्ही अशा पद्धतीने जर घेतले तर काय होतं की तुमची क्रॉसपट्टी जॉईन करता वेळेस हा जो भाग आहे तो आतमध्ये येऊन सेफ्टीमध्ये हा टक्स जो आहे तो तुमचा राहावा आणि हा जर तुमचा कपडा हा कपडा जो इथे शिलाई मार्जिनमध्ये जर आला तर तुमची कटोरी जी आहे ती परफेक्ट येणार नाही. त्यासाठी या पद्धतीने तुम्ही नक्की असा टक्स घ्यायचा आहे. त्यानंतर आता ही जी बाजू आहे ती आपण अशा पद्धतीने ठेवायची आहे समोरची समोर. त्यानंतर या साईडची जी बाजू आहे उजव्या साईडची कटोरी आपल्याला वरून जोडायची आहे, कारण आपल्याला वरून जोडल्याच्या नंतर इथे कमी जास्त जो भाग झाला तो आपल्याला या साईडचा करता यावा. त्यासाठी अशा पद्धतीने आपण अगोदर या साईडची कटोरी जॉईंट करून घेणार आहे. इथे कमी जर झाला तर आपल्याला कटोरीचा कपडा कट करून टाकायचा आहे आणि जास्त जर याचा कपडा राहिला तर तो आपल्याला कट करून याचा टाकायचा आहे. तर आपण पाहू कमी जास्त होतं का नाही ती. तर हे पहा, कमी जास्त कुठेच झालेलं नाही, दोन्हीही माझे सेम असे झालेले आहेत. तर 38 छातीचा पेपर पॅटर्न वापरून मी ब्लाऊज कट केलेला होता. तर तुम्ही तुमच्या म्हणजे पाहू शकतात की या पद्धतीने तुम्हाला कुठेच काही प्रॉब्लेम येणार नाही. तर अशा पद्धतीने आपण हा पॉईंट जो आहे तो जॉईंट करून घेतलेला आहे. आता हा पॉईंट जोडता वेळेस तुम्ही काय करतात, ही कटोरी जी आहे ती ओढल्या जाते, जोडता वेळेस ओढतात बऱ्याच जणी किंवा हा जो भाग आहे तो ओढतात. पण आपल्याला हे जे गोल आकार असतात, ही जी गोल आकार असतात तसंच आपल्याला ही कटोरीचाही गोल आकार जो आहे तो आहे तसा तुम्हाला जॉईंट करून घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही शिलाई इथून स्टार्ट केली तर तुम्हाला इथपर्यंत यायचं, इथून पुन्हा थांबवायची शिलाई, इथून इथपर्यंत आले की थांबवायची, इथून इथपर्यंत आले की थांबवायची आणि इथून इथपर्यंत आलं की आपल्याला शिलाई जी आहे ती सोडून द्यायची आहे. यानं काय होतं की तुमची कटोरी परफेक्ट जोडल्या जाते, कमी जास्त कुठेच होणार नाही. तर या पद्धतीने तुम्ही नक्की अशी कटोरी जॉईंट करून घ्या. आता हा भाग मी जोडून घेतलेला आहे, याचा मी खालच्या साईडने जॉईंट करून घेणार आहे आणि याला मी डबल टिप मारून घेणार आहे. त्यानंतर मी क्रॉस पट्ट्या ज्या आहेत ती जॉईंट करून घेणार आहे.
अशा पद्धतीने आपण ह्या जॉईंट करून घेतलेल्या आहेत. आता क्रॉस पट्टी जी आहे ती आपल्याला जॉईंट करून घ्यायची आहे. तर इथे मी अस्तरच्या घेतलेल्या आहेत 2 आणि वरच्या ब्लाऊज पीसच्या आहेत ती 2. आता या साईडच्या अगोदर मी तुम्हाला जॉईंट करून दाखवते. अगोदर अस्तरच्या साईडची हा जो गोल भाग असतो, हा गोल भाग जो असतो तो अस्तरच्या साईडने ठेवून घ्यायचा आहे आपल्याला आणि ब्लाऊज पीसचाही आपल्याला या पद्धतीने ठेवायचा आहे. आता ही उलट म्हणजे ही बाजू सव्वाशे आहे, ही बाजू आपण उलट घेतलेली आहे. अस्तरचं आपल्याला सेम बाजू असतात, त्याच्यामुळे या साईडने मी टीप मारून घेणार आहे. त्यानंतर टीप मारल्याच्या नंतर हे पूर्ण अस्तर जे आहे ते अशा पद्धतीने मध्ये फोल्ड करायचं आहे आणि खालची क्रॉसपट्टी आणि वरची क्रॉसपट्टी जी आहे त्याचीच आपल्याला फक्त शिलाई मारून घ्यायची आहे. कशी घेणार आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच. तर सेम मी याच पद्धतीने हे याचीही क्रॉसपट्टी जॉईंट करून घेणार आहे. त्यानंतर तुम्हाला पुढील गळा कशा पद्धतीने कमी जास्त करायचा आहे ते तुम्हाला सांगणार आहे. आता टीप मारून झालेले आहेत. आता आपल्याला हे जे कपडे आहेत ते बाहेर काढून घ्यायचे आहेत आणि बाहेर काढून घेतल्याच्या नंतर तुम्हाला कटोरीचा टक्स जो आहे तो कशा पद्धतीने येतो तो दाखवणार आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपण हे दोन्ही पार्ट जे आहेत ते बाहेर काढून घेतलेले आहेत. हे पहा, अशा पद्धतीने तुमची कटोरी जी आहे ती पफ्स पाहू शकतात किती सुंदर असा आलेला आहे. आता इथे तुम्ही मेन पाहू शकता ही जी कटोरी आहे ती आपला कपडा किती गेलेला आहे आतमध्ये, फक्त शिलाई पुरताच आपला कपडा जो आहे तो आतमध्ये गेलेला आहे. असा हा टक्स जो आपला सेफ्टीमध्ये राहिलेला आहे. आता आपल्याला इथे कटोरी जी आहे 38 छातीची कटोरी किती आहे, 5.75.
तर हे पाहू शकता अशा पद्धतीने आपली कटोरी जी आहे ती इथून इथपर्यंत तुम्ही टेप जर धरला तर 5.75ची कटोरी तुमची परफेक्ट इथे येणार आहे. आणि आपल्याला शिलाई म्हणजे काजी बटन पट्टी जॉईन करण्यासाठी एक्स्ट्रा कपडा लागत असतो, तो आपला इथे शिल्लक आहे. तर अशा पद्धतीने परफेक्ट तुमचे टक्स जे आहेत ती आले पाहिजेत, जेणेकरून छोटे छोटे जे पॉईंट आहेत ते तुमचे परफेक्ट आले तर ब्लाऊज कुठेच बिघडणार नाहीये. आता आपण ही जी पट्टी आहे ज्या साईडने काजा करणार आहे ती जी पट्टी आहे ती आपल्याला अगोदर जॉईंट करून घ्यायची आहे. वरच्या साईडने आपल्याला या पद्धतीने जॉईंट करून खालती फोल्ड करून घ्यायची आहे. आता आपण इथे टीप मारणार आहे. ही टीप झाल्याच्या नंतर आपल्याला दाब टीप द्यायची आहे, पूर्ण आतमध्ये ही पट्टी फोल्ड करून घ्यायची आहे. आता आपली ही झालेली आहे. आता या साईडची आपल्याला उलट बाजू कडून हे पहा डबल फोल्ड पट्टी घेतलेली आहे. याला मला बटन बसवायचे आहे, त्यासाठी आता आपल्याला या साईडने टीप मारून घेऊन पूर्ण ही जी पट्टी आहे ती वरती फोल्ड करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने या पट्ट्या ज्या आहेत त्या आपण जॉईंट करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला पुढील गळा जो आहे तो कशा पद्धतीने चेक करायचा आहे पाहू शकता. तर इथे कस्टमरचाच ब्लाऊज घेतलेला आहे मी मापाचा. या पद्धतीने आपल्याला पट्टी जी आहे ती जॉईंट करून पाहायची आहे. हे पहा इतकी आपली पट्टी एक्स्ट्रा आहे. तर आता तुमच्याकडूनही असं होत असेल त्यावेळेस काय करायचं आहे, तर ही क्रॉस पट्टी आपली सेम शिलाईवर शिलाई आलेली आहे, पाहू शकता एकदम परफेक्ट अशी आलेली आहे. आता आपला कपडा कुठे जास्त आहे, इथे जास्त आहे. आता गळा जॉईंट करून पाहायचा आहे, पुढील गळा जो आहे तर पाहू शकता इथे शिलाईसाठी कुठेच कपडा शिल्लक राहिलेला नाही. आता कशा पद्धतीने तुम्ही पुढील गळा जो आहे तो वाढवायचा आहे ते पाहू शकता. कस्टमरचा ब्लाऊज जो आहे कमी गळ्याचा असेल तर तुम्ही कमी गळा इथे आहे असा जॉईंट करू शकतात. शक्यतो कमी गळ्याचे ब्लाऊज नसतात, जास्त तर डीपमध्येच पुढील गळा असतो, क्वचित महिलांचा असतं. तर त्यावेळेस तुम्ही हा पार्ट जो आहे तो मोजून पाहायचा आहे. आणि हा जो कटोरीचा भाग आहे, कटोरीचा आणि साईड पीसचा 2 इंच अंतर इथपर्यंत आपल्याला पाव इंच या साईडने पाव इंच या साईडचा कट करून टाकायचा आहे. त्यानंतर तुम्ही शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे हा भाग तुमचा कमी होत असतो. आता आपल्याला हा पार्ट वाढवायचा आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला अशा पद्धतीने ठेवायचा आहे. ठेवल्याच्या नंतर आपला पॉइंट कुठं आलेला आहे, इथे. आता हा पॉइंट आलेला आहे आपला, तर तिथे आपल्याला मार्क करायचा आहे. या पद्धतीने मार्क करून घ्यायचा आहे. तसंच आपल्याला कटोरी जिथे जॉईंट केलेली आहे आपण तिथपर्यंतच आपल्याला हा गोल राऊंड घ्यायचा आहे. फक्त आपल्याला गोल राऊंड आखून घ्यायचा आहे, समोरासमोर ठेवायचा आहे. आणि याचाही भाग जो आहे तो आपल्याला अशा पद्धतीने आखून घ्यायचा आहे. हे पहा, आता हे जी आखून घेतलेला जो भाग आहे तो आपण कट करून घेणार आहे. तर पाहू शकतात एकदम परफेक्ट आपला हा कट झालेला आहे. आता आपण मापाचा जो ब्लाऊज आहे तोही आपण याला लावून पाहायचा आहे. तर हे पाहू शकतात आपली कटोरीच्या अगोदर शिलाई येत होती का नव्हती, आता कशी आलेली आहे, परफेक्ट शिलाईवर शिलाई आलेली आहे. आणि इथे आपला एक्स्ट्रा कपडा राहत नव्हता, तर आपल्याला शिलाईसाठी शोल्डर जॉईंट करण्यासाठी एक्स्ट्रा कपडा राहिलेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही जर ब्लाऊजची पुढील गळ्याची उंची कमी जास्त केली ना, आकारही पाहू शकतात एकदम गोल गरगरीत आलेला आहे. इथे थोडासा आपल्याला हलक्या हाताने थोडा आकार देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून आपला आकार व्यवस्थित असा उमटवून दिसण्यासाठी एकदम थोडासा. तर या पद्धतीने दिलेला आहे. आता याला जर तुम्हाला पायपिंग बनवायची असेल पूर्ण पाठीमागील आणि पुढील, त्यावेळेस तुम्हाला शोल्डर कशा पद्धतीने जॉईन करायचा आहे तेही तुमचा प्रश्न मी याच व्हिडिओमध्ये सॉल्व्ह करणार आहे. तर पाठीचा पार्ट घेतलेला आहे आणि हा जो आहे तो पुढचा पार्ट आहे. तर असे व्यवस्थित असे एकावर एक ठेवून घ्यायचे आहेत.
हे पहा, अशा पद्धतीने ठेवल्याच्या नंतर योग्य पद्धत म्हणजे तुम्हाला ही जी पट्टी आहे शोल्डरची पट्टी इथे जॉईंट करता वेळेस तुम्हाला गळ्याची जी बाजू आहे ही आहे गळ्याची बाजू, या गळ्याच्या बाजूनेच तुम्ही शोल्डर जॉईंट करायचा आहे. कोणताही ब्लाऊज असो तुमचा आणि कोणतंही माप असो, अशा पद्धतीने, कारण आपल्याला या साईडने जर तुमचं अंतर कमी जास्त झालं तर तो कट करून टाकता येतो, काहीच प्रॉब्लेम होत नाही. पण याच पद्धतीने तुम्ही शोल्डर जॉईंट करून घ्यायचे आहेत. तर इथे मी या पद्धतीने शोल्डर जॉईंट करून घेणार आहे, अर्धा इंच शिलाई मारून घेणार आहे, डबल शिलाई मारून घेणार आहे. त्यानंतर तुम्हाला पूर्ण तयार झाल्याच्या नंतर उंची कशी झालेली आहे तेही दाखवणार आहे. तर पाहू शकतात अशा पद्धतीने आपलं हे जॉईंट झालेलं आहे, कमी जास्त कुठेच कपडा पडलेला नाही आपला. आता हा तयार झालेला आहे. आता तयार झालेला आहे तर पाहू शकतात एकदम ॲक्युरेटमध्ये तुमची शिलाई जी आहे ती आलेली आहे, पाहू शकता. या पद्धतीने तुम्ही जर पुढील गळा जो आहे तो कमी उंची कमी जास्त असेल तर खूप साऱ्या अशा टिप्स तुम्हाला मी आज सांगितलेल्या आहेत. याचा पफही तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा आलेला आहे. तर मैत्रिणींनो, याला मी आता पायपिंग बनवून घेणार आहे, त्यानंतर बाही जॉईंट करणार आहे. तर सेपरेट मी त्याचा व्हिडिओही अपलोड, पूर्ण ब्लाऊजचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, पाहू शकता. आणि शक्यतो तुम्हाला ही पट्टी जॉईंट केल्याच्या नंतर बऱ्याच जणींना ही पट्टीचा कन्फ्यूज होतो, नवीन शिकलेले जे आहेत, तर हे अर्धा किंवा 0.75 इंच अंतर हे सुटलं पाहिजे, तरच तुमचं इथं ब्लाऊज जे आहे ती ओढल्या जात नाही. आणि बऱ्याच जणींचे तसे होत असतात ब्लाऊज, तर ते होणार नाही. तर या पद्धतीने तुम्ही नक्की असे टिप्स फॉलो करा आणि अशा पद्धतीने जॉईन करा ब्लाऊज, तर कधीच चुकणार नाही. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असला आजचा तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला तर मैत्रिणींनो, भेटू पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच. तोपर्यंत काळजी घ्या, बाय.